नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणतात, काय रे दुर्गाप्पा, घरी जायचं आहे ना? होय मामा. अरे मग जा की, वाट कसली बघतोय हायस? पण मामा कसं जाऊ समजना झालं आहे मला. दादाला सांगायचं आहे ना मेंढऱ्या किती मेलीत म्हणून. मामा म्हणतात, सांगायचं शेकड्याच्या वर मेंढरं मेल्यात म्हणून मामांच्या. दुर्गाप्पा म्हणतो, पण मामा कसं वाटेल ते? मामा म्हणतात, तू त्याचा विचार करू नको रे बाबा, तू जा. तेथील एक माणूस म्हणतो, दुर्गाप्पा, चंडापाचे पुढचे दिवस काय चांगले नाहीत, ध्यानात ठेव, कारण तो आज जसं वागतोय ते काय चांगलं नाही. दुर्गाप्पा म्हणतो, मामा मला समजा ठाव आहे, पण माझा हात बांधलाय ना, म्या तरी काय करणार? मामा म्हणतात, तुझं काय नाही र, तू जा. पुढे आपण पाहतो दुर्गाप्पा घरी जात असतो, तवर चंडाप्पा म्हणतो, तेथेच थांब. दुर्गाप्पा म्हणतो, काय झालं दादा? चंडाप्पा म्हणतो, माझं ऐकायचं आणि तिथंच थांबायचं. चंडाप्पाची पत्नी म्हणते, अहो त्यासनी तसं का थांबवले, आत घ्या की त्यांना. चंडाप्पा म्हणतो, काल तळावर गेलायस आणि आत्ताही आलायस होय? हां होय दादा. चंडाप्पा म्हणतो, अरे मग तिथंच राहायचं होतं ना मग, असं का म्हणताय दादा? चंडाप्पा म्हणतो, बरं ते जाऊ दे, किती मेंढरं मेली तुमची मामाची? दुर्गाप्पा म्हणतो, अहो दादा मी ते कसं सांगू तुम्हासनी? चंडाप्पा म्हणतो, तोंडाने सांग. दुर्गाप्पा म्हणतो, शेकडोच्या वर मेले आहेत. चंडाप्पा हसू लागतो आणि म्हणतो, म्या आधीच सांगितलं होतं की त्या मामाला काय येत नाही, ते स्वतःची मेंढरं वाचवू शकत नाही तर लोकांची गारणं कसं सोडवणार रे मामा? ये ये तू आत ये, आत ये. दुर्गाप्पा म्हणतो, तसं काय नाही दादा, मामा म्हणजे देव हाय. असं नव्ह, मग तुझ्या देवाला सांग की त्याची मेंढरं बरं कराय. त्यावर दुर्गाप्पा रडू लागतो आणि म्हणतो, दादा अजून मामा जेवलेले नाहीत, खूप अवघड होऊन बसले. दादा तूच काहीतरी कर आणि मेंढरासनी बरं कर बाबा. गावातले समधी लोक तुझ्याकडे येऊन गेलेत ना, आता तरी ऐक ना दादा. दुर्गाप्पा त्याला खूप विनवण्या करतो, हात जोडतो, तरीसुद्धा चंडाप्पा काही ऐकत नाही आणि म्हणतो, चंडाप्पा म्हणतो, आता थोडी कळकळ बाबा, आता थोडंच राहिले. तळ्यावरला एक माणूस म्हणतो, मामा म्या चंडाप्पाकडे जाऊन येतो. त्यावर मामा म्हणतात, अरे चंडाप्पा ह्यांना भेटला नाही तर तुला कसं भेटेल? तो माणूस म्हणतो, ह्यांची गोष्ट वेगळी आहे, मला चंडाप्पा ओळखतो, त्याला ठाव आहे की मी कोण आहे ते. बापूला संगती घेतो आणि तुम्हाला सांगतो काय आहे ते. मामा म्हणतात, ठीक आहे.
पण असं करा, तो गोड बोलतोय ना, तुम्ही पण गोडच बोला आणि असं सांगा की त्यानं काय केलंच नाही, पण तू बरं कर बाबा, असं त्यांना म्हणा. तो माणूस आणि बापू चंडापाच्या घरी निघतात. आपण इकडे पाहतो, चंडापाला निरोप मिळतो की मामाची माणसं त्यांच्याकडे येत आहेत म्हणून. चंडापाची पत्नी म्हणते, अहो मामा त्यांची माणसं धाडतायत तर मामाच आल्यासारखं आहेत नव्ह, आणि त्यांची काय इच्छा असेल तर ते पूर्ण करा. चंडाप्पा म्हणतो, तू मला काय शिकवू नकोस. सुमन म्हणते, अहो भाऊजी, तुमच्यामोरं म्या लहान आहे, पण एक बोलू का? अहो मी तळ्यावर समद बघितलं आहे, बाळूमामा म्हणजे खरोखर देव आहेत. आता त्यासनी ठाव नाही, पण तुम्हासनी ठाव असेल तर खरंच त्यांची मेंढरं बरं करावं. लई पुण्याचं काम आहे, आशीर्वाद मिळेल तुम्हासनी. त्यावर चंडाप्पा म्हणतो, कुठं पुण्य करायचं मला ठाव आहे, तुम्ही नका ज्ञान पाजू मला. पुढे आपण पाहतो चंडापाची पत्नी व सुमन हे मामांची माणसं त्यांच्या घरी येणार म्हणून दारापुढं रांगोळी काढत असतात. तेवढ्यात तिथे बापू आणि तो माणूस येतो आणि त्यांना सुमन म्हणते, तुम्ही तळ्यावरनं आले का? या या, घरात या. तेवढ्यात त्यांचा सेवक म्हणतो, मालकीनबाई, हे काम माझ्याकडं सोपवलं आहे, मी बघतो ह्यासने. चंडापाची पत्नी म्हणते, अहो पण त्यांना आत तरी बोलवा. चंडापाचा सेवक म्हणतो, मालकासने आधी मी विचारून येतो, नाहीतर ते उगाच माझ्यावर रागवतील, मी बघतो त्यांचं. चंडापाचा सेवक आत जाऊन येतो आणि म्हणतो, मी त्यांना निरोप दिला आहे, ते येतो बोलले आहेत, पण त्यासनी सकाळ सकाळी खूप काम असतात, म्हणजे पूजा असतं, हिशोबाचं असतं आणि घरची कामं बी असतात की. बापू म्हणतो, बरं येणार आहे ना मग? तर तो म्हणतो, येणार आहे म्हटले, पण त्यांना बाहेर बी जायचं आहे असं म्हणत होते. तेवढ्यात तिथे चंडाप्पा येतो आणि म्हणतो, अरे हे निमगावचे धनाजी नव्ह? वय वय. अरे मग त्यासनी बाहेर का उभं केलंयसा, आतमध्ये घेऊन यायचं नव्ह? आणि तुम्ही आतमध्ये यायचं होतं नव्ह? अहो तुमचीच वाट बघत होतो बघा. चंडाप्पा म्हणतो, बरं बरं, या या, बसा बसा धनाजीराव, या या. बापू म्हणतो, मामांचा सांगावा घेऊन आलो हाय. चंडाप्पा म्हणतो, कसे आहे ती बाळूमामा? तो धनाजी म्हणतो, रोज आता मेंढरं मरत्यात म्हणल्यावरती बाळूमामा कसे असतील? त्यावर चंडाप्पा म्हणतो, आमच्या कानावर बी आलतं म्हणा. बरं ठीक आहे, मी जरा आत जाऊन येतो, तुम्ही बसा इथेच. आणि विसरूनच गेलो होतो, रानात जायचं आहे आता. एवढे या पाहित ना, एकटा माणूस कुठे कुठे बघणार. आलोच, तुम्ही थांबा. आता आपण तळावर पाहतो, सर्व लोक मामासनी म्हणू लागतात, मामा जेव्हापासून मेंढरं काही खात नाहीत तेव्हापासून तुम्ही बी उपाशी आहे, काहीतरी खाऊन घ्या.
दोन घास तरी खावा. मामा, तुम्ही असं गपगप असल्यावर आम्ही तरी कोणाकडे बघायचं? मामा, तुमच्यासाठी जेवणाचं ताट तयार करू का? मामा म्हणतात, नाही ना ग. शिरपा म्हणतो, मामा, इथे समधी लोक उपाशी आहेत, तुम्ही जेवल्याबगर कोणीही जेवणार नाही तिथं. तेवढ्यात तिथे रंगा येतो आणि म्हणतो, मामा, मेंढरं लई वरडा लागल्यात, त्यांना चारा पाणी देऊन बघितलं तरी पण ते खात नाही आहेत. नाण्या म्हणतो, मामा, किती मेंढरं वरडा लागल्यात, किती त्रास होत असेल ना त्यासनी. मामा म्हणतात, इतक्या दिवस झालं त्यांच्या पोटात काय नाही र, ओरडणार नाही तर काय करणार, मोका जीव हाय र तो. आता सर्व लोक तिथले विचार करू लागतात, बापू आणि धनाजी तर तिथे गेले आहेत चंडापाकडे, पण चंडापा तरी होय म्हणाल ना इकडे यायला. मामा म्हणतात, आता ते आल्यावर कळलंच ना व. इकडे बापू म्हणतो, मला नाही वाटत ह्यो आपल्यासाठी वेळ देईल म्हणून, आपण जाऊ इथून. धनाजी म्हणतो, अरे बापू, असं म्हणून नाही चालणार, थांबू आपण, जरा दम धर, बघू आपण काय होतंय ते. तेवढ्यात तिथे चंडाप्पा येतो आणि त्यांना धनाजी म्हणतो, बरं झालं तुम्ही आलात लवकर, आपल्याला टाईम नाही घालवायचं. त्यावर चंडाप्पा म्हणतो, आपल्याला वेळ घालवायचंच नाही आहे, आपण रानाकडे जाता जाता बोलू की. बापू म्हणतो, मालक, इथंच बोललो असतो तर आपण. चंडाप्पा म्हणतो, आता नाही म्हटलं का म्या, रानात बसून बोलू आणि जे काय आहे ते तुकडाच पाडून टाकू. हां. आता ते सर्व लोक रानात जातात आणि तिथे जाऊन बसतात. चंडाप्पा म्हणतो, बरं बोला, काय म्हणणं आहे तुमचं? तर धनाजी म्हणतो की मालक, मामांच्या तळावर रोज मेंढरं मरते आहेत. चंडाप्पा म्हणतो, पण हे कशामुळं होतं आहे? त्यावर बापू म्हणतो, मालक, मामाने तुम्हाला तळावर बोलवलं आहे. मामा म्हणतात, चंडाप्पा, आज पतूर म्या ग बसलो, ही शेवटची संधी दिली हाय तुला. आज तू माझे मेंढरांचे तोंड बांधलेले सोडले नाही तर तुझं काय खरं नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.